हे बघा आतापर्यंत एवढी काढलेली आहे मस्तपैकी. अजून एवढी जर एवढी एवढी झाली ना की मस्त होईल, एक टायमाची भाजी होईल. कारण जी दिसते तेवढी होत नाही, ती साफ केली ना की कमी होते ना राज. कवल्याची भाजी पूर्ण बघा एवढीच आहे दोघांपुरती, आईसाठी आणि माझ्यासाठी, आणि पप्पांसाठी वेगळी बनवलेली आहे ऑलरेडी. तर संध्याकाळचं आपण गेलो होतो आणि एवढी कवल्याची भाजी आणली आहे. तर हे बघा अशी साफ केल्यावर अशी भेट दिसते. इकडे आहे हे तिरडा, तिरडा रुजलाय, गणपती जवळ येत आहेत आणि तिरडा पण रुजेल. बघा कलरफुल पान असतं याला. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो गावी आहे कोकणातल्या, पाठीमागे बघताय आपलं घर आहे इकडे वरती आणि पाचच्या साईडला खाली चाललो आहे. आपल्यासोबत आहेत अनु आणि राज. अनु तिकडे आहे. तर मित्रांनो चाललो आहे कवल्याची भाजी काढायला बरेच दिवसानंतर, एक वर्षानंतर. आणि ही भाजी आहे ना पावसाळ्यातच आपल्याला पाहायला मिळते आणि भेटतेसुद्धा, कारण इतर दिवशी भेटत नाही आणि हिरवंगार वातावरण नसतं कोकणामध्ये, तर पावसाळ्यामध्येच आपल्याला ही भाजी खायला भेटते. जवळजवळ एक वर्षानंतर आपण ही भाजी खाणार आहोत आज. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका. चला मित्रांनो आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मित्रांनो इकडे बघा ही आपली पाठची वाट आहे, पूर्ण क्लीन केली आहे, पूर्ण हे गवत काढले, कारण पावसाळ्यात गवत साईडचं काढावं लागतं, नाही तर अजून पुढे गेलं ना तर अजून वाढतं. तर गणपती येणार आहे त्याच्यामुळे वाट वगैरे कालच साफ केलेली आहे. हे बघा इकडं सर्व साफ, त्याच्यामुळं पूर्ण हे बघा इकडंच गवत टाकले, अजून हिरवगार दिसतंय गवत. तर हे कालच साफ केलेलं आहे. आणि इकडं आपली ही पाईपलाईन आहे, वरती पाणी जातं त्याची. आपल्याला ह्या बोरिंगचं इथं खाली बोरिंग आहे, त्याचं पा पाणी जातं वर इथून. तर ही पाईपलाईन आहे वरती पाणी नेण्यासाठी. अजून आमची पायवाट बनलेली नाही अजून, ही पायवाट थोडी खतरनाक आहे, कधी बनेल काय माहिती, पण बनली पाहिजे असं वाटतं आम्हाला. चला सूर राजच्या हातमध्ये आहे ती रोवली आहे, आपण माशाला वगैरे वापरत असतो ती भाजी वगैरेसाठी. दाखव राज. हां पप्पा पण घरी आज रोवली बनवतं, म्हणजे बिलं वगैरे काढायचं चालू आहे, ते कारण त्यांना रोवली बनवायची आहे. तर अशा प्रकारे असते रोवली, ही पप्पानीच विणलेली आहे रोवली. पप्पांनी सांगितलं की इथे एक लोकेशन सांगितलं आहे आणि तिथे कवल्याची भाजी भेटेल असं सांगितलं. तर आपण आलो खाली कवल्याची भाजी आहे काढायला. इकडं बघा केव केळी बघा केवढी मोठी मोठी झालेत, बरं भारी मोठी झालेत ना केळी. कसले आहेत एक एक फणे किती मोठे मोठे येतील ना ह्याला, या केळीला.
जागा तशी आहे, चोंड्याची जागा आहे ना ही. पहिली मित्रांनो भात शेती होती, आता घरं बांधले तिथं, आपल्याच वाडीतली घरं आहेत, तर त्याच्यामुळं चांगली झालीत केली. तर हा असा रस्त्यात पाईप ठेवला आहे, काय माहिती कशासाठी ठेवला आहे. <laughs> इकडं बाकडा आहे, जो तो येऊन इथं बसू शकतो, आराम करू शकतो, त्यासाठी ठेवलेलं आहे बाकडं फ्रीमध्ये. आपल्याला कुठे जायचं आहे? पुढं बोलले ना शेवटला?
तन्मयच्या घराच्या खाली नाही.
नाही, इथं बोलले पुढं. मग तिथं तू बघितलेस?
हो, ते बोलते बाबा
हां चल. अनुला अनुला पप्पांनी सांगितलेलं लोकेशन पटकन कळालं, तर आपण तिकडे जाऊया. ही बघा, ही पानं बघा कशी आहेत. हे अलूची तेरेची पानं म्हणतात ती आहेत. थोडं उन्हामुळं हे झालेत, थोडं डाग पडलेत त्याला, तेऱ्याच्या पानाला. इकडे बघा, हे थोडं पाणी कमी पडले त्याच्यामुळं तेरेची पानं आहेत. हे बघा इकडे आहे हे तिरडा, तिरडा रुजलाय. गणपती जवळ येत आहेत आणि तिरडा पण रुजेल. बघा कलरफुल पान असतं याला. बघा फुलं बघा कशी आहेत. हां हां तोच.
हाच ना.
चल काढ फटाफट, आपण पण काढूया. हे बघा कवल्याची भाजी पूर्ण वाटावर आहे, याला म्हणतात कवळा, रानभाजी कवला. हे बघा इकडे कवलाच कवला आहे सर्व. किती कवल्याची भाजी आहे बघा, आहे ना सर्वीकडे आहे कवलाच.
हा बघा इकडं पण आहे.
मजाच मजा आहे आपली आज. जिकडे तिकडे गवतात रानात कवलाच रुजलाय. एवढं पण गवत आहे त्याच्यामुळं, नाहीतर पटकन काढायला जमला असता.
लटू बाबा दररोज बैल घेऊन येतात तेव्हा काढतात.
हां आपण आलोय मालाच्या खाली, आपण हा तळपट्टा आहे तिथं आलोय.
सुबांना
ही भातशेती आता वसाड आहे, म्हणजेच कोण करत नाही, त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये गवत रुजले आणि त्याच्यामध्ये कवला रुजलाय. दाखव किती काढलीस, अजून सुरुवात केली आहे.
असं काढलं.
हां काढ, आपण घरी जाऊन साफ करायची. वरबटून घे, घरी जाऊन साफ करूया आपण. ती घ्यायची म्हणजे घरी जाऊन साफ करू शकतो आपण. हे बघ वरती वरती हे भरपूर आहे ना, एवढी जास्त वरबटू नको, वरतूनच काढ.
अरे सगळंच आलं.
सगळं झालं तेवढीच, म्हणजे वरची वरची काढ फक्त, कुठून घे. सांजवतपर्यंत होईल ना काढून?
पार्टी होईल आपली आपली.
हा सात वाजेपर्यंत तरी निघाली पाहिजे एका तासात. कोणाकोणाला आवडते भाजी ही?
मला मला चांगली असते.
कशी असते? ह्या गल पण गलगलीत असते खायला भाकरीसोबत.
चांगली. हो, भाकरी गरम गरम मस्त.
हा उपवासाला पण ही चालते.
हो, ह्याच्यासोबत मिरच्या चांगल्या लागतात.
बाबांचा उपवास आहे का?
मिरच्या ना, पण गावठी मिरच्या पाहिजे झणझणीत, त्या मिरच्या भारी.
लाल मिरच्या.
लाल लवंगी लवंगी छोट्यावाल्या भाऊंच्या तिथं बघ साईडला होत्या पहिल्या.
हा मम्मी हे करून ठेवला नाही
हे
हां भाजून सुक्यावाल्या, हां त्या पण भारी लागतात.
भाजून. हो हो
हे बघा आतापर्यंत एवढी काढलेली आहे मस्तपैकी. अजून एवढी जर एवढी एवढी झाली ना की मस्त होईल, एक टायमाची भाजी होईल. कारण जी दिसते तेवढी होत नाही, ती साफ केली ना की कमी होते ना राज.
हम्म.
हा, राजला भरपूर माहिती आहे.
काका ये.
संध्याकाळचं वातावरण बघा गावचं, गावाकडचं. तिकडं सूर्य मावळत चालला आहे, तिकडची मावळती बाजू आहे आणि पूर्ण आता काळोख पड पडत जाईल. हे हिरवगार वातावरण आहे गावाकडचं संध्याकाळचं. तिकडे आपलं वरती घर आहेत, ही घरं नाही आपली, या वरच्या साईडला आहेत, तिथं त्या साईडला घरं आहेत. इथून थोडंसं वरती जायला लागतं डोंगरावर, तिकडे वरती घरं आहेत. ह्या झाडाझुडपातनं आता दिसत नाही. ते बघा तिकडे वरती हे आहे, नारळ वगैरे आहेत त्या साईडला दिसतं, तिकडे घर आहेत आपली. आणि जो आपला पर्याय येतो ना घराच्या पाठून, तो हा बघा हा इथे आला, हा पर्याय आला इकडं, इकडनं डायरेक्ट नदीला, ह्या साईडला नदी आहे आपली, तर इकडे पर्याय जातो. आणि ही वाट गेली आपल्या बसस्टॉपवर ह्या साईडला. हा मार मार <laughs> मार,
नाही तर जमीन. हा बघ.
हा मार, तुझ्या हाताला गावतील काय ते.
अनुष्का दे, मी मारतो.
एवढी जमा केलेली आहे आम्ही भाजी आज.
टाकशील त्याला पुढं.
इकडं बघता साईडला, कारण गवत इकडं वाढलेलं आहे ना, कारण इकडं खल्लेलं नाही आहे गव्हाने. कारण बाकीचं बघा केवढे एक ढोपरा इतकं गवत खाऊन टाकतात. माझ्या हे बघा इथपर्यंत लागते, एवढं गवत खाऊन टाकले सर्व गव्हाने. हे बघा इकडं केवढं मोठं मोठं गवत झाले. <laughs> हे काल साफ केलेलं म्हणून साफ दिसत असेल, पूर्ण स्वच्छ दिसत असेल, नाही तर इथं गवत भरपूर होतं. आणि हे वरती जास्वंदीचं झाड आहेत, हे खुटवाईसाठी लावलेली होती, तर पूजेसाठी होतात कधी कधी येतात जास्वंदीची पा फुलं, पण आता दिसत नाहीत, कदाचित सर्व काढली असतील सकाळी. आपली कवल्याची भाजी पूर्ण बघा एवढीच आहे दोघांपुरती, आईसाठी आणि माझ्यासाठी, आणि पप्पांसाठी वेगळी बनवलेली आहे ऑलरेडी.
हम्म. बरं झाले.
तर संध्याकाळचं आपण गेलो होतो आणि एवढी कवल्याची भाजी आणली आहे. तर हे बघा अशी साफ केल्यावर अशी भेट दिसते पूर्ण पानं, लाजळूसारखीच असतं ना हे.
हो.
हां, लाजळूचा I think हा दुसरा प्रकार असावा. तर लाजळूसारखीच ही लाजते, पूर्ण पानं बंद झाली आहेत बघा याची पण.
हात लावला तरी ला, ला हे बंद होतात पानं.
हां बंद होतात पानं. तर हिची पानं अशी गळगळीत असतात हे बघा, हे जरी चिरगटलं ना गळगळीत असतं.
गळगळीत होतात.
तर मित्रांनो हे साफ करून घेतले आईने, आपण गेलो होतो भाजी आणायला संध्याकाळी, आणि आता ती धुवायची आहेत ना,
हम्म, आता हे धुवून घ्यायचे.
म्हणजे हे धुवायची आणि नंतर हिची रेसिपी साधी सिंपल आहे, पौष्टिक भाजी आहे एकदम रानातली. हे बघा हे पाणी पा टाकलं आणि मीठ टाकायचं त्याच्यात चवीनुसार, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. कड आल्यावर मीठ टाकायचं काय,
तसं काय नाही.
कधी पण टाकू शकतो ना.
हम्म.
हे बघा हे मीठ,
हे मीठ टाकलं.
चवीनुसार मीठ. आता हे याला ढवळ ढवळायचं ना थोडंसं, ढवळलं की हां कड आला की पूर्ण व्यवस्थित होईल.
हो, कडी होती.
पाच जास्तीत जास्त पाच मिनटं शिजवायची, नंतर पूर्ण आपली झाली तयार झाली ना, एकदम गलगलीत बघा, मस्त सुगंध येतोय.
झाली.
दाखव जरा, जरा दाखव.
वास चांगला
हे बघा मित्रांनो, भाजी आपली कवल्याची भाजी एकदम गलगलीत, केवढी होती आणि केवढी झाली. दोन आपल्यासाठी दोघांसाठी बस झाली.
बस.
हे बघा गलगलीत भाजी. ही बघा आपली कवल्याची भाजी आणि इकडं भाकरी गरमागरम, या खायला. तोंडाला पाणी सुटले. हे बघा मस्तपैकी कवल्याची भाजी. कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट्स करून सांगा.
हम्म.
आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघताय तर क- नक्की सांगा कमेंट्स करून.
आणि गणपती या, गणपती या,
हां, सगळ्यांनी गणपतीत या.
कवल्याची भाजी खायची,
हां, वीस दिवसावर गणपती राहिलेत, कवल्याची भाजी खायला या. चला खाऊन टेस्ट करून बघूया. फक्त चटणी च मिठाची मिठा मीठ आणि पाणी टाकलेलं आहे, त्याची भाजी बनलेली आहे बघा.
मिठाची भाजी.
नवं या वर्षीचं नवं मस्त म्हणजे कवल्याच्या रानभाजीचं. रानभाजी तशी म्हटले तर क- भरपूर येतात.
श्रावण महिन्यात ह्याच भाजी असतात,
हां, श्रावण महिन्यात उपवास असतात ना, तर ह्या भाज्या आवडीने खातात आणि ह्या रुजून येतात पावसाळ्यातच, श्रावण महिन्यात.
आवडीन खातात.
एकदम सोप्या पद्धतीत आणि कमी खर्चाची ऋषी विशीला गणपतीमध्ये ह्याच भाज्या करतात.
ऋषीला ऋषी असते त्याच भाज्या करायच्या. आलू आलू
तेरं पण बनवतात ना, अलू अलू तेऱ्याला अलू म्हणतात, तर ते पण बनवतात. हे बघा.
कवल्याची भाजी, आलू बनवतात मस्त.
हम्म.
वड्याची भाकरी
वऱ्याची भाकरी वगैरे सर्व असतं गणपतीच्या म्हणजे ऋषीला.
चांगली टेस्ट लागते.
हां, चला जेवायला या. संध्याकाळचे नऊ वाजले, रात्रीचे नऊ वाजले. तर मस्तपैकी झालेली आहे कवल्याची भाजी.